आंबा आईला कोकणात आलोय म्हणल्यावर आंबा बघायलाच पाहिजे. आला का चांगला आला या वेळाला. आईला हे आली की मंडळी. राम राम मंडळी. अहो काय आलं, मी कोकणात आलो होतो, म्हणलं आंब्याचा सीझन आहे, यावं कोकणात. बरं कोकणात आल्यावर कळलं हो, जशी आंब्याची गोडी तशी इथल्या माणसांच्या मनाची गोडी. त्याचं झालंय असं का रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाचं जे घर आहे का त्या घरावरनं चालली इथं वादावादी. त्याच्यामुळे का नाही वातावरण इतकं आंबट झालंय ना, म्हणजे पार कैरीसारखं. आपले हाणे साहेब आणि रत्नागिरीकर साहेब जाम जुगलबंदी चालली आहे. तुम्हाला पाहिजे ना हो? चला या माझ्यासोबत.
तसं नाही, मी काय म्हणतोय तुम्ही ऐकून घ्या. नाही नाही तसं नाही. तो काय माझ्यापेक्षा मोठा झाला काय? नाही, त्याच्यावर प्रहारच करीन. नाही, तुम्ही ऐकून घ्या सगळं. मी काय म्हणतोय ते ऐका सगळं.
नाही हो, आम्ही घेऊ त्यांचं ऐकून, पण नाही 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 नाही, मागचे कितीतरी वर्ष झाले आम्ही काम करतोय, आमचे कष्ट विसरून कसं चालेल? नाही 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 नाही, तुम्ही कार्यकर्त्यांशी बोललात का?
हाणे साहेब, तुमचं म्हणणं कळतंय मला, पण
पण बीड काही नाही. रत्नागिरी सिंधुदुर्गाचं घर आपल्यालाच मिळालं पाहिजे, नाहीतर प्रहार करीन.
अहो कोणावर?
अहो मला सवय आहे तशी.
अच्छा, पण ते पक्ष नेतृत्व.
पक्षपेक्षा मला काय माहित नाही, नाहीतर मला शक्ती प्रदर्शन करायला लावू नका, नाहीतर प्रहारच करीन.
अहो कोणावर?
अहो, सांगितलं ना, सवयच आहे मला तशी.
हा मग ठीक आहे. आणि ते नवनाथ सेनापती?
बच्चा आहे तो बच्चा, हा, नाहीतर प्रहारच करीन.
अहो हाणे साहेब, कोणावर प्रहार करणार आहात?
अहो सांगितलं ना, सवयच मला तशी.
ओ नवनाथराव, काहीतरी बोला.
तुमची रत्नागिरी सिंधुदुर्गाची मागणी अगदी बरोबर आहे, पण मला पण महाशक्तीशी बोलावं लागेल.
हा, असं नाही ना राव, काय झालं की मला महाशक्तीची भीती घालता?
नाही नाही, भीती नाही घालत, पण मलाच बऱ्याच गोष्टीचा विचार करावा लागतो. काय म्हणता केसरकर साहेब?
तर तर अगदीच तुम्हाला सांगतो, मी स्वतःच्या जीवावर मोठा झालोय. मला काय मर्दरावानी मोठं नाही केलंय.
ओ केसरकर, काय बोलताय?
सॉरी सॉरी, चुकलो,
विषय काय? तुम्ही बोलताय काय?
माफ करा. ते मी प्रवक्ता आहे ना.
जाऊ दे त्यांचं. नवनाथराव तुम्ही बोला,
मी काय म्हणतो, अहो मी
बोला तुम्ही. बोला, नाहीतर मी शक्तिप्रहार करीन.
अहो ऐकून तर घ्या. ओ
मी काय म्हणतो सेनापती, कमलाकरशी बोलणी करायची का?
बोलूयात.
चालेल.
करूयात.
चालेल.
या.
चालेल.
मग नवनाथराव काय म्हणत होते तुम्ही?
तर काय बोलायचं, आमचं ते उद्योगराव रत्नागिरी आणि सिंधुदुर्गाच्या जागेवर अडून बसलेत, शक्ती प्रदर्शन करायचं म्हणतंय.
अहो काय सांगता, अहो आपले प्रा राणे साहेब पण तेच म्हणतात.
आता पेच झाला की मोठा, आता कसा निर्णय घ्यायचा?
मला असं वाटतंय करूच द्या त्यांना शक्ती प्रदर्शन, आपण महाशक्तीशी बोलूयात.
अगदी माझ्या मनातलं बोललात, मी हेच सांगायला तुमच्या आलो होतो.
चालेल, तसंच करूयात मग आपण.
मग तुम्ही घ्या महाशक्तीशी बोलून, मी बाकीच्या घरांचं बघतो.
चालेल,
चला येतो.
या. हा आणे, हा आणे.
उद्योगराव कमॉन, उद्योगराव जोर लावा. उद्योगराव, उद्योगराव, उद्योगराव कमॉन, उद्योगराव जोर लावा, जोर लावा, उद्योगराव, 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 उद्योगराव कमॉन, उद्योगराव.
हा आणे. हा आणे, हा आणे. नवनाथराव.
जीतम जीतम जीतम.
जाऊ जाऊ दे, काय नाही, काय नाही रे. अरे काय नाही, अरे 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 ऐक ऐक.
जीतम जीतम जीतम. मिस्ता मिस्ता, कोकणचा तारणहार मिस्ता.
आईला गोड आहे. तर मंडळी, रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जागेचा उमेदवार ठरला, पण आता या दोघांमध्ये या आंब्यासारखा गोडवा येतोय का ते बघायचंय. बरं तवर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, कसं आहे, ही नेते मंडळी काय करतात त्याच्यावर बारीक लक्ष ठेवायचं आणि ते ध्यानात बी ठेवायचं. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि कमेंट करायची. काय, राम राम.